नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात कैवल्यधाम योग संस्थेच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळ्यातील जगविख्यात कैवल्यधाम योग संस्थेमध्ये भारत योगमाला या अभियानाचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. लोणावळा येथे एकोणीसशे चोवीस साली स्वामी कुवलयानंद यांनी कैवल्यधाम योग संस्थेची स्थापना केली होती. संस्था आपले शताब्दी वर्ष साजरे करीत असून ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये शतकपूर्ती करीत आहे. याचे औचित्य साधून कैवल्यधाम योग संस्था लोणावळा येथे सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारत योगमाला या अभियानाचे उद्घाटन Chief of the Naval Staff Admiral R Hari Kumar यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात शांती पाठाने करण्यात आली. कैवल्यधाम संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश तिवारी, संस्थेचे मानद सचिव आणि प्रमुख कार्यकारी अधिकारी सुबोध तिवारी, संयुक्त संबोधन संचालक डॉक्टर रणजित सिंग भोकल, निवृत्त ब्रिगेडियर सुहास धर्माधिकारी यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या प्रसंगी कैवल्यधाम संस्थेचे अधिकारी वर्ग, योग महाविद्यालयातील विद्यार्थी, कैवल्य विद्या निकेतन शाळेतील शिक्षक वर्ग, लोणावळ्यातील मान्यवर व्यक्ती तसंच लोणावळा शहरातील पत्रकार उपस्थित होते. सुबोध तिवारी यांनी सर्वांचे स्वागत करून प्रास्ताविक सादर केले. डॉक्टर ओमप्रकाश तिवारी यांनी प्रमुख पाहुणे ॲडमिरल आर हरिकुमार यांचा शाल, मानचिन्ह तसेच कैवल्यधाम संस्थेच्या शताब्दी वर्ष स्मरणार्थ प्रकाशित झालेली शंभर रुपयांची मुद्रा देऊन त्यांचा सन्मान केला. यानंतर कैवल्यधाम संस्थेच्या संगीतबद्ध चित्रफितीचे प्रसारण करण्यात आले. ॲडमिरल आर हरिकुमार यांच्या हस्ते भारत योगमाला अभियान फलकाचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाअंतर्गत योगद्वारे मानसिक आणि शारीरिक उन्नती यावर प्रकाशमान टाकणारी चर्चा आणि सराव यांचे आयोजन करण्यात आले होते. ॲडमिरल आर हरिकुमार यांचे उद्घाटनपर भाषण यावेळी झाले. त्यांनी या अभियानास तसेच कैवल्यधाम शताब्दी वर्षास शुभेच्छा दिल्या. या अभियानाद्वारे योगाचा प्रचार आणि प्रसार संपूर्ण देशभर होईल असा विश्वास त्यांनी या प्रसंगी व्यक्त केला.
Being undertaken by this institution, uh, especially for those suffering from cancer. Uh, you have been the light for many who have been struggling in the dark, and I think it's a great job that you are doing. So.
कार्यक्रमाची सांगता राष्ट्रीय गीताने करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका ममता बिष्ट यांनी केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.